लालगडीचा राजा हनुमंतराया. बरं, तुम्ही एवढ्या जंगलात राहता, मग रात्री तुम्हाला काही अडचणी, काही प्राणी वगैरे काही?
प्राणी सर्व सर्व प्राणी आहेत इथं.
सर्व प्राणी येते?
हो, पाणी दु- दुसरीकडे आहेच नाही ना.
पाणी पाणी प्यायला इथेच येते प्राणी नाही का?
हे हे पाणी आहे बस. हो हो.
वाघ वगैरे आहे का इथं?
हो हो हो, दोन आहे.
वाघ वगैरे दिसते? आणि तुम्हाला काय म्हणजे आतापर्यंत काही इजा झाली नाही?
नाही, काहीच नाही केलं.
कधीच नाही?
काहीच नाही, कधीच नाही.
हां, ते दिसतंय आता.
हा, लोक आहे ना.
पहिल्या काळात काही असेल इथं,
ए मस्त होता पहिले पर्यंत भाऊ हे.
पण ते
पाच तोडले लोकांनी.
तोडला लोकांनी नाही का. या साईडने एक बुरुज आहे, हे बघा. या जंगलाला बहुतेक वनवा लागला होता. या साईडचं जंगल पूर्णपणे जळालेलं आहे. आणि तिथं काय तलाव आहे का? तलाव आहे तिथं, पाणी नसेल त्याला आता. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिव आर एम एच एकोणतीस या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लालगडी आणि त्या ठिकाणी असलेला एक किल्ला ज्याच्याबद्दल आतापर्यंत कोणाला माहिती नाही आहे. ज्याच्यावर आपण गुगलवरही सर्च केलं, त्याची कुठलीच माहिती आपल्याला भेटली नाही आहे. तर तो किल्ला पाहण्यासाठी आम्ही चाललो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर तो किल्ला आहे कुठं ते सुद्धा माहीत होईल. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर या व्हिडिओमध्ये आमच्यासोबत आज आहेत गणवीर सर, प्रवीण भाऊ, आपले साहिल सर आणि समोरच्या गाडीवर आहेत ढवळे सर वगैरे. तर आम्ही सहा जण आहोत आजच्या ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला लालगडी यायचं असेल तर यवतमाळवरून रामवाकडी हे गाव एक वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि त्या रामवाकडीपासूनच आपल्याला एक कच्च्या रस्त्याने म्हणजे आतमध्ये जंगलात जायचं आहे. तर तुम्ही कोणी पहिली वेळ जर येत असाल तर इथे जे काही गावातले लोक आहे कोणाला तरी सोबत घेऊन त्या ठिकाणी जा, कारण मंदिराचं अंतर बरंच लांब. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहेत प्राध्यापक ढवळे सर, आपले निकेश भाऊ आणि हे आमचे sport teacher Sahil sir, Praveen भाऊ आणि कम्प्युटर टीचर आपले गणवीर सर. तर हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये बरली म्हणजे चांगली मजा येणार आहे. तर पाहू आता शेवटी काय होते ते. आता हा रस्ता आहे आमचा जंगलचा पूर्ण, या रस्त्याने जायचं आहे आम्हाला. ठीक आहे,
कुठं थांबले मागं?
येत आहेत. त्याच्या गाडीचं स्पीड कमी आहे.
तर जे बाहेरच्या जिल्ह्यातून लोक पाहत आहेत त्यांच्यासाठी यवतमाळ जिल्ह्यात जास्तच म्हणजे सागाचे जंगल आहेत आणि या ठिकाणी नव्वद टक्के झाडं तुम्हाला सागाची पाहायला भेटतं. पूर्ण सागवान आहे. गेला. तर मित्रांनो जंगलात आपल्याला पहिलं दर्शन झालं ते मोरांचं. दोन मोरं इथं पाहायला भेटले आम्हाला. तो बघा समोर धावत आहे आणि एक या साईडला मागच्या साईडला गेलेला आहे. चला घ्या समोर घ्या. समोरचा या ठिकाणी तीन चार मोर दिसत आहे, पण झाडीच्या तुम्हाला दिसणार नाही ते.
तीन चार तीन चार मुलं आहेत.
तर असे प्राणी जर पाहायला भेटले मध्ये मध्ये तर बऱ्यापैकी आपल्याला म्हणजे आपला जो आजचा टूर आहे तो सफल झाल्यासारखं वाटलं नाही का. हा बघा समोर आला मोर आपल्या रोडवर आला आहे.
म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला म्हणजे जो आनंद घ्यायचा होता या ठिकाणी येऊन तो आनंद म, भेटलेला आहे, कारण एवढा सुंदर पक्षी आपल्याला एक सोडून पाहायला भेटलेला आहे.
तो बघा तो उडताय. या ठिकाणी जे मोर पाहायला भेटले आमच्या सर म्हणते बा पुन्हा एकदा पाहायचं द्यायला म्हणून आम्ही थांबलो आहे आणि वरच्या बाजूला गेले आहे ते.
इकडे चल.
झाड बघा मित्रांनो, बेड्याचं झाड आहे, किती मोठं आहे.
झाडच आहे काय?
हम्म. फुलं आले ना सर.
राहू दे ना बा, काय करते जाऊन ये ये ना तिकडे कशाला चालला तू?
तर या ठिकाणी आमच्या गाड्या पडल्या बंद, गाड्या काही चालत नाही आहे कारण चढाचा रस्ता आहे. एक गाडी आमच्याकडे मोपेड आहे. सर काय म्हणता सर, कसं काय वाटतं टूर आपला आजचा?
एकदम एक नंबर टूर वाटून राहिला.
एक नंबर वाटत आहे ना?
हा हा हॅलो.
बरं, जबरदस्त. जंगलाच्या एक दोन तीन किलोमीटर आतमध्ये आलेलो आम्ही.
हा पेड केलं.
पाहू शकता चारी बाजूनं घनदाट जंगल आहे आणि
नाही
इथं नव्वद टक्के सागवान आपल्याला पाहायला भेटते.
नाही इकडे
मधामधात एक एक झाडं दुसरी आहे.
काय नाही.
तर बघू आता व्हिडिओमध्ये आपल्याला समोर आणखी काय काय पाहायला भेटतं ते. हा रस्ता आहे, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे जाते या रस्त्यानं, पण छोट्या गाड्याला जायला थोडं म्हणजे अवघड जाते कारण खाली गोटाळी आहे आणि चढाचा रस्ता आहे. जवळपास मित्रांनो एक चार किलोमीटरचं अंतर मागं पार करून आम्ही समोर आलेलो आहोत. गाड्या वगैरे इथं लावलेल्या आहे आणि आता इथून आणखी एक किलोमीटर समोर जायचं आहे आम्हाला. तर जवळ चालू लाल लालगडी बसी. खूप दिवसापासून इथे यायचं होतं मित्रांनो. फायनली आम्हाला लालगडी म्हणजे हनुमानजीच्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे. पाहू शकता जवळपास पाच किलोमीटरचा प्रवास आम्ही केलेला आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी आलेलो आहोत. तर खूप दिवसापासूनची इच्छा होती इथे यायची दर्शनाला, आज पूर्ण झाली आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो तिथं काय काय आहे ते.
इथे यायचं म्हणलं तर पहिलेच तयारी न्यायला लागते, पाणी वगैरे सर्व सोबत आणावं लागते. जंगलाचा रस्ता आहे पूर्ण आणि एक तर आता उन्हाळा चालू आहे, त्या कारणानं थोडं सकाळीच यायला लागेल, नाही यायला लागते. आम्ही सकाळीच निघलो होतो. जवळपास कुठलंही गाव नाही, लाईट नाही किंवा मग म्हणजे दळणवळणासाठी कुठलंही असं एकदम व्यवस्थित असं हे नाही आहे रस्ता वगैरे. तुम्हाला इथे यायचं असलं तर एक मोटरसायकल येऊ शकता, नाही तर मग पायी यावं लागतं. तर आमचे निकेश भाऊ पोहोचले आहे तिथं आधी. जंगलाच्या मधोमध असलेले ठिकाण. असं ऐकलं की एक पुजारी या ठिकाणी राहतात, त्यांची भेट होईलच आता इथं. आणि हो, आमचे निकेश भाऊ आमच्या आधी पोहोचले या ठिकाणी. चारी बाजूनी सुंदर निसर्ग आणि मधोमध असलेलं हे हनुमंतरायाचं मंदिर. भलं मोठं चिंचेचं झाडसुद्धा आहे या ठिकाणी.
घेऊन आला.
नाही, आम्हाला सांगितलं होतं ते तेव्हा मी सांगितलं होतं टेकडीवर आहे म्हणून, नाही का? आम्हाला तेच वाटलं होतं ओढा आहे बा तिथे, मस्त वेगळं आहे.
लालगडीचा राजा हनुमंतराया.
किल्ला कुठे समोर एवढं?
मंदिराचं बांधकाम सुद्धा झालेलं आहे या ठिकाणी.
सामान नाही, सामान आहे. पाणी प्यायला आहे सगळं.
थांबा थांबा एक मिनिट, काकाजीची मुलाखतच घेऊ आपण थोडीशी.
बंद आहे ना. हां, मी मा मी आल्याकडून बांधले.
म्हणजे काकाजी इथंच राहतात का?
हो, काकाजीच राहते.
हो का? आणि मग सहा वर्ष झाले.
सहा वर्ष झाले. हो.
आणि इथं मग तुमचं असं म्हणजे सामान वगैरे खाणं पिणं?
सामान म्हणजे स्वयंपाक येते का नाही?
हां हां.
नाही तर असेही लोक येते.
हो हो.
मी म्हणलं का देत मग पैसे गिसे देते सामान आलं नाही.
असं का?
तेलाचे पैसे देते.
बरं, आता उन्हाळा सुरू आहे, मग पाण्याची कसं काय व्यवस्था?
पाण्याची व्यवस्था सांगितलं बा दोघा तिघा जणांना पाणी.
म्हणजे सध्या आहे का तुम्हाला पाणी?
पाणी आहे सध्या.
सध्या आता आहे पाणी थोडं.
आहे पाणी.
विहिरीला आहे का पाणी?
हां, हो, थोडंसं पाणी आहे.
या विहिरीला पाणी आहे? बरं बरं, म्हणजे पिया घ्यायचं आपलं होऊन जाते. आणि आपलं गाव कोणतं काकाजी? गाव कोणतं आपलं?
लाल खेड.
लाडखेड.
हो, बोरिया.
आप बोरी अरब आपला दारव्हा रोड.
हो, दारव्हा रोड.
तिकडून तुम्ही इकडं कसे काय आले?
नाही, मी लय वर्षाचा आहे.
हां. आणि आपलं नाव काय पूर्ण?
हां, देवीदास भिवाजी राऊत.
नाव काय आपलं नाव? हां का? आपलं परिवार वगैरे?
परिवार हे आहे, मजेत आहे.
हो का?
हो.
म्हणजे तुम्ही गावाकडे जात असता कधी कधी?
नाही नाही नाही, गावाकडे गेलं ते ह्या नाही ठेवत.
नाहीच का? असं आहे का?
बोलावून घेते, बोलावून घेते.
हां, ह्या नाही ठेवत.
म्हणजे देव तुम्हाला बोलवूनच घेते तिकडे, नाही का?
हो, लवकर मोठ्या मुश्किलने एक रात्रभर निघाली निघाली घरी, नाही नाही ठेवत.
हां. बरं, तुम्ही एवढ्या जंगलात राहता, मग रात्री तुम्हाला काही अडचणी, काही प्राणी वगैरे काही?
प्राणी सर्व सर्वच प्राणी आहेत इथं.
सर्व प्राणी येते?
हो, पाणी दु- दुसरीकडे आहेच नाही ना.
पाणी पाणी प्यायला इथेच येते प्राणी, नाही का?
हे हे पाणी आहे बस. हो हो.
वाघ वगैरे आहे का इथं?
हो हो हो, दोन आहे.
वाघ वगैरे दिसते? आणि तुम्हाला काय म्हणजे आतापर्यंत काही इजा झाली नाही?
नाही, काहीच नाही केलं.
कधीच नाही?
काहीच नाही, कधीच नाही.
हां हां. म्हणजे देवाचीच कृपा समजा.
दहा बारा वर्ष झाले मी त्याची माझी भेट होती वाघाची.
हां हां. हो का?
काहीच नाही केलं,
असं नाही.
काहीच नाही केलं.
बाक बाकी कोणते प्राणी पाहायला भेटते तुम्हाला इथं? अस्वल वगैरे असते का?
रोई आहे, हरणं आहे, अस्वल नाही आहे.
रोई आहे, हरणं आहे. अस्वल नाही.
अस्वल नाही आहे.
खूप कमालच आहे बा तुमची, मजा नाही, खरंच कमाल आहे.
हां, त्याची कमाल आहे खरं का
खूपच कमाल आहे तुमची. हो, म्हणजे देवाची कमाल आहे म्हणा, देवाची कृपाच आहे.
ते गो ते गोटा दिसते, पण गो खास माणूसच आहे ते.
हां हां. बरं, मग मंदिराचं बांधकाम कधी झालं आहे?
हा, मंदिर बांधलं, बांधणाऱ्यानं बांधून दिलं.
म्हणजे किती वर्ष झाले बांधून?
बांधून झाले असेल तरी आठ नऊ वर्ष.
आठ नऊ वर्ष झाले, नाही का?
हो,
हं.
मलाच तर सहा वर्ष झाले.
मग तुम्ही याच्या अगोदर हे बांधून होते?
हो हो. आणि सध्या सध्या म्हणजे या विहिरीचं पाणी वगैरे चालू आहे तुम्हाला पियाला गेलं नाही का? पाणी मला मस्त आहे स- सध्या. विहीर खोल नाही का जास्त?
खोल आहे,
हं?
गड्डा आहे, तरी मांडीवर पाणी आहे त्या गड्ड्यात.
हं, हं. हो, सध्या पाण्याचं गिण्याचं होऊन जाते. आता हे वरी पाणी तुम्हीच काढलं का मग हे?
हां,
हे प्राण्यासाठी पाणी तुम्हीच काढलं काय?
हो, भरास लागते बाई पाणी.
हां हां. म्हणजे काही रोई, हरणं, मोरं येत असतील?
ये पिऊन ते. हो, नाही, ते रात्रीच्या वेळेस येते.
नाही, मोरं भेटले आम आम्हाला रस्त्याने आणि मोरं दिसले पहा.
हो हो, मग ते झाक पडताना.
हो. हो. आणि मग तुम्हाला समजा आता तुमच्याकडं आता जेव्हा पावसाळा असते, पावसाळ्यात तर गावातले लोक तेवढे येत नसतील इकडं.
हो. नाही, कोणी येत महिना महिना नाही तिथं.
हं?
नाही आले मी घडणारच नाही काही.
हां हां.
हा, माझं सर्व राहते.
म्हणजे खाय प्यायचं असते का आपल्याकडं?
हो, आपल्या मी आणतो दुकानातून, गावातून.
बरं. हां.
मी कोण्या गावात जाऊ देते लोक.
बरं, इथून आता जवळ गाव कोणतं आहे?
कोणतंच नाही.
तरी तुम तुम्ही कोणत्या गावात जाता?
मी कोण मा म्हणत आलो त्या ती त्यानं सांगितलं त्या गावात जातो मी.
असं नाही का?
विचारपूस करून जातो मी.
हां, म्हणजे देवाला विचारून जाता तुम्ही.
हो हो, त्याला विचारल्याशिवाय मी इथून पायच नाही टाकत.
हां.
नाही तर मग देत नाही लोक.
हो ना, हो ना. देवाची मर्जी असली का बरोबर होते सगळ्या गोष्टी.
त्याची मर्जी असली तर बोलावून देते मग.
हो.
या बाबाजी म्हणजे जेवढी घालते, चाय पाजते आणि सबन सामानही देते, पैसेही देते तेलाला.
हां. हो.
झाड काय आहे रे?
कोणतं?
हे?
चिंचेचं?
एकेच चिंच नाही आला अजून.
नाही, चिंचा झाल्या असेल ना, लागल्या होत्या का?
म्हणजे हो, लागलं तर पाच वाढणार आहे ना, बंद राहील ना खाल्लं पाखरं बिकरं.
हां, वानर येतात ना सर खायला. हां, झाड मोठं आहे ना. पूर्ण जंगलच आहे ना चारही बाजूनं, पाच सहा किलोमीटरपर्यंत पूर्ण जंगलच आहे नाही का?
किती काही दूर जातो मी, चार पाच किलोमीटर गावच नाही,
गावच नाही आहे दुसरं काही.
जंगल आहे.
बरं, तुम्ही आता इथं सहा वर्षापासून हा एकटेच राहता, मग कधी तुमची तब्येत खराब होत नाही का?
हो. नाही नाही नाही, बिलकुलच नाही सर्दी
सर्दी, ताप, खोकला? हां, एवढ्या मोठ्या मोठ्या बिमाऱ्या येऊन गेल्या, कोरोना.
नाही. निकाल लोक मरण, मी मी नाही मरत.
हा हो हो ना, म्हणजे चांगले जवान जवान लोक मेले ना त्याच्यातनी कोरोनामध्ये.
निकाल लोक मरण. हो हो हो, त्या कोरोनात.
हां.
हो, मा पाय नाही दुखत ना.
हां, हातपाय असं काही दुखत नाही?
नाही. हा, हात पाय दुखले का मी सांगतो ना, माझं नर्स आहे आणि सिव्हिल सर्जन डॉक्टर आहे.
हां. हां, म्हणजे कोण आहे ते?
ते गोटा गो एक दोन्ही गोटेच आहे.
दोन्ही गोटेच आहे का?
तिथे जाऊन कापूर लावला, उदबत्ती लावली ना, असं उतरवलं का हे पाय बसून जाते.
असं आहे.
हो,
वा.
काही दुखत नाही. कंबर दुखली तरी मग
तुम्ही आता दोन गोटे म्हणले, म्हणजे एक हनुमंतरायाचा आणि एक दुसरा कोणता आहे?
देवी आहे.
देवी आहे का?
हो, हे आपली कोणतीही देवी नाव देव नाव एक,
कोणत्या देवीचं? हां. हो हो, देव तर सर्व एकच आहे म्हणा, काही विषय. बरं बरं.
दोघंही आहे.
बरं.
मी हो जे वांगे टाकले.
हां हां, म्हणजे भाजीसाठी वांगे टाकले नाही का?
हो, भरीत करायसाठी.
हां.
जळून जाईल ना.
नाही जळत नाही ते, वरचं वरचंच हे होते ते.
भर भरीत करायसाठी वांगे टाकले.
हं. आणि मग आता स्वयंपाक तुम्हीच बनवता हाताने नाही का?
हाताने बनवायचा.
हां.
ठीक आहे.
वांगे बाजारातून आणले.
हो, मी स्वयंपाक आता त्याच्यातून घेतले.
हं.
हम्म.
मस्त आहे वातावरण, खूप चांगलं आहे इथचं पण.
पुरं उन्हाळाभर पाणी पुरण का?
उन्हाळभर पाणी नाही पुरत.
मग मग कुठं जातं?
पा पाणी पा आणते तो देवच आणते.
कोण? देवस्थानची विहिरीमध्ये.
हो हो नाही मग प्यायलाच नसलं का नाही तर मग सोडून ते गंमत राहत रातच्यानं.
हं. हं.
ते दुसऱ्या दिवशी आलाच होय टँकर.
टँकर येते इथं.
हो, मला मला नाही द्यावं लागत, तोच आणते.
हं.
त्या मालकापाशी जातो सर, पण नाही म्हणतो सर, ते आणते मग टँकर.
हं. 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 चल, किती वाजले आता?
हं.
चला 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 इथे जाऊन वापस चला आता.
नाही नाही, समोर थोडं येऊ ना पाहून आपण कुठं हे आहे म्हणते ना.
दूर आहे म्हणते ते पाहुणे आता.
हां,
नाही.
नाही, जवळच आहे, एक किल्ला जवळच आहे.
जवळच आहे.
किल्ला आहे किल्ला
हो हो एक आहे जवळ हा.
काही भीती आहे का तिकडं?
हां, नाही नाही,
प्राणी गिनी वाघ आहे का?
काही नाही ना?
काही काही काहीच भेव नाही,
बरं बरं, चला
मी आणून चला ना.
चल मग येऊ का?
येऊ काकाजी, येतो आम्ही. हां हां.
काहीचीच भीती नाही.
निकेश, ज्यूस देऊन देता.
तर मित्रांनो, हनुमंतरायाचं दर्शन घेऊन आम्ही त्या काकाजीसोबत बोललो आणि आता समोर निघालो आहे. समोर आहे किल्ला. तर हा जो किल्ला आहे याच्याबद्दल मी लय सर्च करून पाहिलं गुगलवर, पण कुठंच काही भेटलं नाही. नेमका काय आहे ते आता जाऊन पाहू त्या ठिकाणी आणि नंतर कोणी जर भेटलं त्यांच्याकडून माहिती करून घेण्याचा प्रयत्न करू किल्ला आहे कधीपासून ते. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आणखी बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायच्या आहे जंगलात.
ते पाणी म्हटलं इकडे प्यायला येतो मग जाणून.
पण पावसात हिरो हिरो वाटत असतो चांगलं.
हा, हिरो हिरो हा.
सर्व हिरो दिसते नाही?
आणि खाली तलाव आहे ना,
मोठा आहे का त्याला?
मोठा आहे तलाव, पाणी नाही पूर्ण आटलं पाणी.
हां, मंदिरापासून जवळच इथं किल्ला आहे, समोर तुम्हाला दिसत असेल किल्लाच आहे,
हम्म.
पण पूर्णपणे म्हणजे असं दुर्लक्षित किल्ला आहे. सगळं झाडं बिडं वाढले आहे त्याच्यावर, गवत वाढलेलं आहे.
हे किल्ला आहे
हम्म.
कोणता आहे का किल्ला?
हा हा
किल्ला तर वाटून नाही राहिला तो.
म्हणजे असं मोठ्या मोठ्या दगडाचं नाही का ते?
आता जमिनीत धसून आहे तो बंद. हा
दगडं मोठे नाही का?
नाही, मोठ्या दगडाचा नाही, पलीकडून दिस. हा किल्ला हे आहे कुठे
हो, गोट्याच्या रचना दिसत आहे.
चार खांब आहे त्याचे, चार खांब.
म्हणजे बुरुज का?
हम्म.
बंडा तोडला लोकांना. पहिले चांगला दिसत मस्त.
हां, पहिले चांगला होता नाही?
हम्म.
बघा या ठिकाणी किल्ल्याचं जे अवशेष आहे आपल्याला दिसत आहे व्हिडिओमध्ये. आणखी थोडं समोर जाऊन पाहू काय आहे ते. हे काय बुरुज होते का मोठे मोठे?
हम्म.
हे ते चार बुरुज होते, बुरुज होते नाही का?
हो, चार. हम्म.
दगडाचं बांधकाम आहे पूर्ण.
हम्म.
हे बघा किल्ल्याच्या भिंती पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. आणि हे वाटे बुरुज, याच्यावर सुद्धा झाडं वाढलेलं आहे, जंगल वाढलेलं आहे. बस असंच आहे काय?
हम्म. वरून आहे सर.
तर हा इथचा किल्ला.
जुन्या किल्ला.
किल्ला म्हणजे फक्त एक तर दगडाच्या भिंती दिसत आहे आता.
हा, लोकांना.
पहिल्या काळात काही असेल इथं,
ए मस्त होता पहिले पण भाऊ हे.
पण ते
पाच तोडले लोकांनी.
तोडला लोकांनी नाही का.
लहान लहान येत आहे, लहान गोट्या आहे.
हा. हा हा.
या साईडने एक बुरुज आहे. हे बघा, या जंगलाला बहुतेक वनवा लागला होता. या साईडचं जंगल पूर्णपणे जळालेलं आहे. आणि तिथं काय तलाव आहे का? तलाव आहे तिथं, पाणी नसेल त्याला आता.
तलाव आहे. हे किल्ला.
हे बघा, हे दगडाचं बांधकाम आहे. आणि हा किल्ला होता, किल्ला होता चार बुरुज आहे, पाहू शकता. चार साईडने चार बुरुज आहे. आणि हा पूर्णपणे पडलेला किल्ला आहे. आपण एका बुरुजावर उभा आहोत सध्या. आणि त्या समोरच एक बुरुज आहे, त्या कोपऱ्यात एक बुरुज आहे आणि या कोपऱ्यात एक बुरुज आहे. असे चार बुरुज आहे. सर्व दगडाचं बांधकाम आहे आणि पूर्णपणे हा पडलेला आहे. इथं खोदकामही भरपूर झालेलं आहे. खोदकाम कदाचित कदाचित इथं असलेलं काही जुनं जे काही धन वगैरे असतं ते मिळवण्याच्या नादापायी झालेलं खोदकाम आहे.
सर काय म्हणताय किल्ल्याबद्दल? म्हणजे किल्ला
उत्कृष्ट किल्ला आहे हा, निसर्गरम्य वातावरणात.
हा का? नाही पण खरंच हा म्हणजे असेल का कोणी बांधलेला असेल का?
नाही,
हां,
फॉरेस्टवाल्यांनी केलेलं असू शकते काम.
फॉरेस्टवालेच असू शकते का?
हम्म.
नाही पण असं याच्यावर झाडं बिडं वाढलेलं तर असं वाटतं बा लय जुनं असेल हे.
हम्म.
हां, त्या त्या काळात असं होऊ शकते ना काही म्हणजे लोक जे क्रांतिकारी लोक होते ते इंग्रजापासून लपवायसाठी काही जंगलाचा सहारा घेत होते ना, त्यांनाही थोडं रा राहायसाठी काहीतरी बांधलं असेल हे, नाही का?
खूप जुना आहे.
हम्म.
आपल्याकडं असलेलं धनगिन लपवण्यासाठी, कारण जंगलाच्या मधोमध आहे नाही. आजच्या काळात नाही सहज आहे ते येणं, पण तेव्हा. तर आम्ही आता या किल्ल्यावर आलो, समोर आहे म्हणते काळा गोटा, पण काळा गोट्यावर जायची काही हिंमत व्हायला नाही आमच्या माणसाची, नाही का?
काळा गोटा नाही म्हणताय म्हणून.
कारण बराच अंतर आम्ही चाललेलो आहोत. उन्हाळ्याचे दिवस आहे आणि ऊन वाढत म्हणजे वेळ वाढत चालली आहे, तर ऊनही आता वाढते. निकेश भाऊ,
ते टेकडं दाखव ना, त्या टेकड्याच्या तिकडे आहे बा म्हणून.
निकेश भाऊ, काळा गोटा कुठं आहे
तिकडे पलीकडे या माथ्याच्या पलीकडे काळा गोटा.
आणि काय आहे तिथं? म्हणजे नेमकं म्हणजे किल्ला आहे काय, कसं काय?
किल्ला अशी भिंत आहे, भिंत.
वाघ
भिंत आहे का?
हा,
वाघ राहते
दगडाची दगडाची भिंत आहे का?
काळ्या गोट्याची आणि वाघाची गुफा आहे.
वाघाची गुफा आहे.
दोन वाघ आहे, दोन किल्ले आहे.
हा, ते नाही
पळू
तुम्ही झोपा काय?
पळालू नाही.
हा. तर आता चाललो आम्ही परत. हे बघा दगड बघा मस्त रचलेले आहे, म्हणजे किल्लाच म्हणजे हो हो ते पाहिलं ना मग. म्हणजे हे किल्ला नाही म्हणा हे, पण हे असं होऊ शकते बाबा इंग्रजाच्या काळात जे काही लोक होते ना, जे इंग्रजापासून म्हणजे लपून राहत होते.
हे हे संरक्षणासाठी बांधलेलं आहे, माहित आहे का हो?
हां
हे संरक्षणासाठी बांधलेलं आहे. काहून का आजूबाजू पूर्ण पहाडी एरिया आहे आणि मधात आहे हे सेंटरला आहे.
हम्म हम्म.
चालू आहे का?
पहाड.
पूर्ण गोल पहाड आहे.
ढवळे साहेब, तो गड्डा आहे पाहायचा.
आमचे संगणक शिक्षक गणवीर सर जमिनीतून पाणी काढण्याचा प्रयत्न करताना. काय वाटतं तुमच्या प्रयत्नाला यश येईल का?
तो का येईल सर, धंदा भारी आला.
दंड आला भारी. सरांनी प्रयत्न करून या ठिकाणी पाणी आलेलं आहे. हे भरून ठेवा, प्राण्याला कामी पडते.
जोरात मारा, जोरात.
चालू द्या, चालू द्या, जाते खाली, चालू द्या.
दंडा मारा जोरानं. काय प्राणी येते मुकीवाले पिऊन जाते पाणी आहे का नाही?
हा पक्षी ही काही बी.
मारा मोठं
विजय सरांनी मेहनत केली भरपूर या ठिकाणी. पाणी हा जोरात घ्या, जोरात, ताकद नाही घ्या. संपलं, बंद झालं, बंद झालं, ताक ताकद नाही घ्या.
हा जमलं. एक सिस्टीम केलता थोडा सगळ्याचा पॅटर्न
येऊ द्या. पाण्याची पर परिस्थिती बिकट आहे इथं.
गेले म्हणजे हात पूर्ण हे आहे.
नाही जोरानं पाहिजे मग जोरानं.
जवळपास पंधरा वीस मिनिट प्रयत्न करून या ठिकाणी
तसंच राहिलं ना आता.
हे छोटंसं टाकं जे आहे ते भरलेलं आहे आणि चारही लोक थकलेले आहे या ठिकाणी पाणी हापसू हापसू. पण तेवढंच इथं असणाऱ्या प्राण्याला एक दिवसाचं पाणी होईल नाही का.
एक स्टोक मारला.
नाही ते आता भरलं.
लंबा लंबा स्ट्रोक आहे आता, एक शेवट आलाच. तर हे आहे मित्रांनो लालगडी.
तर ओळख झालं पाहिजे काय
हो का?
आता गेलं पाणी खाली.
नाही नाही
एक वेळ अवश्य भेट द्या इथं, सुंदर निसर्गरम्य ठिकाण आहे. फक्त इथं येत असताना सोबत पाणी वगैरे घेऊन या, कारण उन्हाळा आहे आणि पाणी पूर्णपणे आटलेलं आहे इथचं.
थोडं जोरानं जोरानं जोरानं. आता नाही पुरत ते, आता दम नाही पुरत. खाली खाली आलं पाणी. बाहेर ये खाली काढला पाणी.
थोडंसं खाली गेलं पाहिजे बस. बस. हा, जमलं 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 जमलं.
हे बघा पाणी हौद भरून पाणी सांडत आहे खाली.
चलो
चला ठीक आहे, मग येतो काकाजी.
गोडा पाणी. हो हो
हो ठीक आहे.
जाते कचरा खाली ऑटोमॅटिक.
हात नाही भरून म्हणून.
पाणी येईल पिऊन जाय.
मित्रांनो या ठिकाणी एक निलगाय आहे, पाहू शकता आपण. थांबा सर, थांबा एक मिनिट.
हे बॅग घे जा प्रवीण भाऊ.
हे या ठिकाणी उभी राहिली, ती बसलेली होती, थोडं चालताय. सरजी निलगाय, मोर निलगाय, याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता जंगल कसं आहे ते नाही का.
एकदम जबरदस्त असं त्याचं शरीर आहे, पाहू शकता. जे आपल्या शर्यतीचे बैल असते, खिलार बैल, त्या प्रकारची हाईट त्याची. रात्रभर हे बाहेर फिरतात, चरतात आणि आता याची आरामाची वेळ चालू आहे. निलगाय म्हणजे मेल नाही का? हे काय आहे ना इथंच?
इथे एकदम क्लिअर आहे सर.
हा का? निलगाय म्हणजे मेल आणि ते रोही जे असते फिमेल. नाही, हे निलगाय आहे, नर आहे.
हे म्हणजे नर आहे हा. नर घ्या.
याला शिंग असते आणि एक रंगाना असं असते.
आणि एक सिंगल असते हा.
हम्म. चला, आपला हा प्रवास संपतो इथं.
हॅलो.